शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यावर पावसाचं संकट गडद झालं आहे. मुंबई आणि कोकण किनारपट्टीसाठी अतिवृष्टीचा Red Alert जारी करण्यात आला आहे. तर पुणे आणि कोल्हापूरमध्ये नद्यांनी धोक्याची पातळी गाठल्याने पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. आज एकोणीस ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. याच पार्श्वभूमीवर मी घेऊन आले आहे राज्यातील हवामानाचा सर्वात ताजा आणि सविस्तर वृत्तांत. चला पाहूया महाराष्ट्रात सध्या काय घडतंय. सर्वात आधी या पावसामागची कारणं समजून घेऊया. ओडिशा आणि छत्तीसगडच्या भागावर तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र, मान्सूनचा सक्रिय पट्टा आणि मुंबईजवळ तयार झालेली हवेची चक्रीय स्थिती, या सगळ्या प्रणालींमुळे राज्यात विशेषतः कोकण किनारपट्टीवर पावसाने रौद्र रूप धारण केले आहे. याचा सर्वात मोठा परिणाम मुंबई आणि आसपासच्या परिसरावर होत आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार ते तीव्र वृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचून स्थानिक पूरपरिस्थिती निर्माण होईल. वाहतूक कोंडी तसेच रेल्वे आणि विमानसेवा विस्कळीत होण्याचाही अंदाज वर्तवण्यात येत आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजेनुसार मुंबई, पालघर, ठाण्याच्या पश्चिम भागात आणि रायगडमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग दाटून आले आहेत. आता वळूयात पुणे आणि कोल्हापूरकडे. पुणे शहराच्या आसपासही पावसाचा जोर वाढला आहे. धरणांमधून विसर्ग वाढल्यामुळे पुणे शहरात थेट पूर नाही, पण नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊन पूरजन्य स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर आणि घाटमाथ्याच्या पलीकडील भागांमध्येही पाऊस वाढला आहे. कोयना धरण क्षेत्रात चांगला पाऊस होत असल्याने कोयनेतून मोठा विसर्ग सुरू आहे, तर पंचगंगा नदीची पाणी पातळीही धोकादायक स्थितीत आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या काही भागांमध्येही पूरजन्य स्थिती निर्माण झाली असून येणारे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेडच्या आसपास पावसाचा जोर थोडा ओसरला आहे, जिथे स्थानिक पातळीवर पूरजन्य स्थिती निर्माण झाली होती. विदर्भाचा विचार केल्यास सकाळी अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय होते. तर येत्या चोवीस तासात काय स्थिती राहील, चला सविस्तर पाहूया. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा आहे. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. घाटमाथ्यावर बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे. त्यासोबतच जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिमचे काही भाग, नांदेड आणि हिंगोलीचे उत्तरेकडील भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, अमरावती आणि वर्धा या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगरचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणी या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल.
अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्य आणि पश्चिम भागांमध्ये मध्यम तर काही वेळांसाठी जोरदार मान्सून सरी बरसतील. या जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे, मात्र मुसळधार पावसाचा अंदाज नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवर सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.